मित्रो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, आपल्या आयुष्यात आपण अनेक आशा आकांक्षा बाळगलेल्या असतात, अनेक निश्चय केलेले असतात, पण अनेक वेळा ते निश्चय पूर्णत्वास जात नाहीत. अनेक अडचणी उभ्या राहतात, आत्मविश्वास गळून पडतो आणि शेवटी नैराश्य आपल्या पदरी येतं. आता तुम्हाला माहिती आहे, प्रयत्नांना जेव्हा कोणी साथ देत नाही किंवा प्रयत्न आपण एकाकी करतो आणि त्यामध्ये अपयश येतं, त्यावेळी आपण आत्मविश्वास गमावतो. आणि असा आत्मविश्वास मिळवून देण्याचं काम तुम्ही एकाग्र चित्ताने केलेली भक्ती आणि अध्यात्माच्या मार्गाने जे तुम्ही एक पाऊल वाटेवर जेव्हा चालता तेव्हा तुम्हाला एक प्रकारचा आत्मविश्वास येतो. आणि <clears throat> बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की मला अशी काही गोष्ट करायची आहे पण त्याला कोणाची साथ मिळत नाही, आपण खचून गेलेलो आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला आज एक असा मी सोपा मार्ग सांगणार आहे ज्याचे अनुभव अनेक लोकांनी घेतलेले आहेत आणि मी स्वतःसुद्धा घेतलेला आहे. ते म्हणजे आहे व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेश स्तोत्र वाचल्यानं अनेक आपल्या मनोकामना पूर्ण होतात असं मानलं जातं आणि याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. हे व्यंकटेश स्तोत्र वाचताना कोणती काळजी घ्यावी आणि व्यंकटेश स्तोत्र काय आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओतून मी जाणून सांगणार आहे. तर सुरुवातीला मित्रांनो, आपण व्यंकटेश स्तोत्र वाचूया आणि मग तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण नुसतं वाचून उपयोगाचं नाही, त्याच्याबद्दलचे काही नियम आहेत, ते वाचताना काय नियम पाळावेत ते महत्त्वाचे आहेत, ते सुद्धा तेवढ्याच ह्यानं आस्थेनं तुम्ही ऐका, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर आपण व्यंकटेश स्तोत्राला मित्रांनो सुरुवात करूया. व्यंकटेशो वासुदेवः पद्रुज्ञो मितविक्रमः संकर्षणो अनिरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च जनार्दनः पद्मनाभो व्यंकटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्णः केशव गरुडाध्वजः वराहो वामनेश नारायण अक्षोदजः श्रीधरः पुंडरीकाक्षः सर्वदेवस्तुतो हरिः श्रीनृसिंहो महासिंहा सूत्राकारः पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरः पुरुषोत्तमः चोलपुत्रप्रियः शान्तो ब्रह्मादीनावरप्रदः श्रीनिधिः सर्वभूतानां भयकृद भयनाशनः श्रीरामो रामभद्रश्च भवबन्धैकमोचकः भूतावासो गिरावासः श्रीनिवासः श्रियः पतियः अच्युतानन्द गोविन्द विष्णुवेङ्कटनायकः सर्वदैवैकशरणं सर्वदेवैकदैवतं समस्तदेवकवचं सर्वदेवशिखामणिः इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमित तेजसः त्रिकालेह पठे नित्यं पापं तस्य न विद्यते. राजद्वारे पठेदघोरे संग्रामे रिपुसङ्कटे भूतसर्पपिशाचादिभयं नास्ति कदाचन. अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवते. रोगार्ते मुचते रोगात् बुद्धो मुचते बदनात्. यदि षष्ठतमं लोके तत तत प्राप्तोऽन्त्यसंशयः. ऐश्वर्यं राजसन्मानं भुक्तिमुक्तिफलप्रदं विष्णोर्लोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रदं नृणां सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्दा त्यक्त्वा वैकुण्ठमुत्तम स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते. कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायाने श्रीमद्व्यङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. मित्र, व्यंकटेश स्तोत्र आपण ऐकलं. आता त्या संदर्भातले काही नियम आहेत. आपल्या मनामध्ये ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आपण हे व्यंकटेश स्तोत्र वाचतोय मित्रांनो. तर <clears throat> हे स्तोत्र वाचताना ते 21 दिवस वाचावे, सलग वाचावं. महिलांना मधल्या काळात म्हणजे व्यंकटेश स्तोत्र वाचत असताना 21 दिवस वाचत असताना मध्ये जर काही पाळी आली किंवा इतर कुठल्या कारणाने अशुद्धी आली तर त्यांनी 5 दिवस हे व्यंकटेश स्तोत्र टाळावं, वाचणं टाळावं आणि मग नंतर पुन्हा ते सुरू करावं. हे स्तोत्र वाचण्यापूर्वी पहिल्या दिवशी आपली इच्छा आणि अडीअडचणी सांगून संकल्प करायचा आहे. एक मंडळ म्हणजे 21 वेळा या स्तोत्राचा पाठ म्हणायचा आहे. हे स्तोत्र 21 दिवस म्हणजे कोणताही दिवस तुम्ही कोणत्याही दिवशी तुम्ही सुरू करू शकता. आम्ही हे स्तोत्र मार्गशीर्षच्या महिन्यात वाचलं होतं, त्यामुळे आमची इच्छा पूर्ण झाली.
रोज मध्यरात्री 12 वाजता हे व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. म्हणजे 11:45, 12 वाजता तुम्ही व्यंकटेश स्तोत्र वाचायला बसायचं आहे. त्याच्या अगोदर तुम्ही आंघोळ करायची आहे, देवापुढे निरंजन लावायचं आहे, देवाला फूल अर्पण करायचं आहे, या गोष्टी अगोदर करायचं आहे. आपल्या गतीने हे स्तोत्र म्हणायचं आहे, पण सुरू करताना ती वेळ 12ची पाहिजे. या 21 दिवसात काही गोष्टी जितक्या होऊ शकतील तितक्या टाळाव्यात. म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्ष्या, असत्य विचार, वर्तन, वचन, कोणावर अन्याय, मांसाहार आणि मद्यपान या काळात वर्ज्य करायचं आहे. रोज रात्री हे स्तोत्र म्हणताना पूर्व दिशेला तुमचं तोंड पाहिजे. इकडे तिकडे न पाहता निळ्या आसनावर मांडी घालून बसायचं आहे आणि हे स्तोत्र वाचायचं आहे. विशेष म्हणजे एकाग्र चित्तानं हे व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. तर मी तुम्हाला वाचून जे दाखवलं ते व्यंकटेश स्तोत्र वाचायला किती कमी वेळ लागतो हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. मी तुम्हाला आता वाचून दाखवलं तो किती कमी वेळ लागतो ते. 21 दिवस पूर्ण झाल्यावर जे काही इच्छित मनोकामना पूर्ण होते किंवा अडचणी दूर होण्याचे संकेत जरूर मिळतात असा अनेकांचा अनुभव आहे. 21 दिवसाची उपासना पार पडताना कितीही विघ्ने आली तरी त्यावर मात करण्याची तयारी ठेवा आणि ह्या संकल्पापासून दूर जाऊ नका. 21 दिवस मनोभावे हा संकल्प करा. तुमच्या ज्या मनातल्या इच्छा आहेत त्या नक्की पूर्ण होतील. फक्त इच्छा ही तुमच्या भल्यासाठी असावी, दुसऱ्याला मागे ओढण्यासाठी नसावी. कारण तुम्हाला माहिती आहे तुमच्या अनिष्ट ज्या इच्छा असतात त्या कधीच देव पूर्ण करीत नाही. तुमच्या चांगल्या इच्छा असतात तुम्हाला पुढे जाण्यासाठीच्या किंवा ह्या ज्या चांगल्या इच्छा असतात त्याच्यासाठी देव तुम्हाला मदत करतो आणि त्याला पण तुमच्या प्रयत्नांची जोड पाहिजे. हे मी स्तोत्र वाचतो म्हणजे त्याच्याकडे खूप जादू आहे असं नाही. मी तुम्हाला परत सांगतो की तुम्हाला साथ देण्याचं काम, तुम्हाला आत्मविश्वास देण्याचं काम हे स्तोत्र करतं. याचा अर्थ असा नाही की तुम्ही कोणतेच प्रयत्न करायचे. तुमचे प्रयत्न तुम्ही चालू ठेवले पाहिजे. त्याला साथ देणं, त्याला यश देणं हे व्यंकटेश स्तोत्र करीत असतं. मोजून 3 मिनिटाचं हे स्तोत्र आहे. तेवढा वेळ तुम्हाला तर आपण काढू शकतो. आणि आपण अलीकडची पिढी जी आहे ती 12 12 12 1 1 वाजेपर्यंत जागणारी आहे. त्यामुळे 12 वाजता ते स्तोत्र वाचणं 3 मिनिटासाठी हे काय खूप आपण खूप आपल्याला वेळ नाही वगैरे असं म्हणण्याची गोष्ट नाही. कारण ग्रहपीडा निवारण, संकट निवारण करण्यासाठी हे अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. 21 दिवसाच्या कालावधीत उपवास ठेवणे स्तोत्र मंडळाच्या फलप्राप्तीसाठी उपयुक्त आहे. पण उपवास जरी एखाद्याला ठेवायला जमला नाही तर मांसाहार वर्ज्य करायचा, मद्यपान वर्ज्य करायचं आणि फक्त संकल्प करायचा. कोणाच्या बाबतीत अशी वाईट इच्छा धरायची नाही, कोणाची ईर्ष्या करायची नाही, कोणाचा द्वेष करायचा नाही. म्हणजे जे चांगलं आहे या काळात प्रचंड खूप चांगलं वागायचं आणि 21 दिवसामध्ये ब्रह्मचर्य पालन करणं महत्त्वाचं आहे.
सोयर सुतक, मासिक धर्म आल्यास हे व्यंकटेश स्तोत्र वाचणं थांबवायचं आहे आणि पुढे ते कंटिन्यू करायचं आहे. पुन्हा नव्याने या स्तोत्राची सुरुवात करायची आहे. भगवान श्री व्यंकटेश देवासमोर दिवा लावावा आणि फुलाचा हार अर्पण करावा. स्तोत्राचा अर्थसुद्धा तुम्ही समजून त्याच्या अगोदर घ्यावा, म्हणजे आपण स्तोत्र म्हणतो त्याचा नेमका अर्थ काय. स्त्री पुरुष दोघंही हे स्तोत्र वाचू शकतात, पण व्यंकटेश स्तोत्र मंडळाचे वाचन स्त्रियांसाठी अत्यंत फलदायी मानले जाते. मराठी किंवा संस्कृत भाषेत, ज्याला संस्कृत भाषा व्यवस्थित येत नाही, उच्चार येत नाही, त्याने ते वाचावे. आणि व्यंकटेश स्तोत्र वाचताना मनातून वाचलं तरी पण चालतं. खूप लोकांना अलीकडे असं वाटतं की देवाला ऐकू गेलं पाहिजे. देवाला ऐकू गेलं पाहिजे काय? अध्यात्म ही गोष्ट अशी आहे किंवा जे आपण ग्रंथपठण करतो, पारायण करतो, ते हृदयातून हृदयापर्यंत पोचलं पाहिजे. आपल्या हृदयापासून देवाच्या हृदयापर्यंत पोचलं पाहिजे. त्या कानाचा किंवा आपल्या वाणीचा काही संबंध नसतो. त्यामुळे ते तुम्ही एकाग्र चित्ताने किती वाचता ते महत्त्वाचं. अलीकडच्या काळात कसं असतं, आपलं चित्त थाऱ्यावर नसतं. आपण बोलतो पण आपलं चित्त कुठेतरी दुसरीकडेच भरकटत असतं, मन चंचल असल्यासारखं. तर अशा वेळी तुम्हाला काही हे कामाचं नाही. ते तुम्हाला काय तुमचं, तुम्ही मनात म्हटलं तरी चालेल, मनात वाचला तरी चालेल, पण ते तुमचं चित्त तिथे पाहिजे. या सर्व जे नियम सांगितले तुम्हाला, पद्धती सांगितले, त्याचं पालन करणं आवश्यक आहे. आणि या काळात शांत सकारात्मक विचार करायचा, नकारात्मक विचारांपासून दूर राहायचं. ह्या गोष्टी काही मित्रांनो पाळायला लागतात. व्यंकटेश स्तोत्र हे खूप मनोकामना पूर्ण करण्यासाठी, ग्रहपीडा निवारण, संकट निवारण करण्यासाठी हे अत्यंत प्रभावी स्तोत्र मानले जाते. आणि असं ज्योतिषशास्त्रानुसार 2025 मध्ये हे स्तोत्र जो वाचेल त्याला इच्छित फलप्राप्ती होईल, इच्छित त्याची इच्छापूर्ती होईल असं ज्योतिषशास्त्र सांगतं. 2025 हे अशा लोकांसाठी खूप फलदायी वर्ष आहे. मित्रो, हिंदू धर्मातील सर्वात लोकप्रिय देवतांपैकी व्यंकटेश तिरुपती बालाजी हे एक लोकप्रिय आहेत. देशविदेशातून कोट्यावधी भाविक भक्त पर्यटक या व्यंकटेशाचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. हे व्यंकटेश जे आहे ते भगवान विष्णूचा अवतार मानले जातात. सुख, समृद्धी, धनधान्य, ऐश्वर, वैभव आणि आध्यात्मिक उन्नतीचे ते प्रतीक आहे. हे व्यंकटेश तिरुपती बालाजी देवाला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी व्यंकटेश स्तोत्र मंडळ हे एक प्रभावी माध्यम आहे. अनेकांनी त्याचा अनुभव घेतलेला आहे. मात्र त्याच्यासाठी तुमची श्रद्धा असणं महत्त्वाचे. म्हणजे मनी नाही भाव आणि देवा मला पाव असं जर तुम्ही केला तर हे स्तोत्र वाचलं तर काहीच तुम्हाला फायदा मिळणार नाही.
मित्र हो, तर तुम्हीसुद्धा या गोष्टीचा नक्की अनुभव घ्या आणि नक्की सांगा की या स्तोत्र वाचल्याने तुमच्या आयुष्यात काय फरक पडला. ज्यांनी अगोदर वाचले असेल त्यांना ह्याचा काय अनुभव आला ते नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, ज्यामुळे इतरांना वाचण्यासाठी प्रेरणा मिळेल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.